हाय, हॅलो, नमस्कार. मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कसे आहात सर्वजण? I hope तुम्ही मस्त आणि मज्जेत असणार. तर सुंदर दिवसाची छान अशी सुंदर सुरुवात झालेली आहेत आणि मी आहेत माझ्या मम्मीच्या घरी, म्हणजेच माझ्या माहेरामध्ये. तर दुपारचे वाजलेले आहेत बारा आणि ह्या बघा ह्या बघा ह्या मुली ह्या अजून पारुश आहेत. बारा एक वाजलेला आहे तरी पण हे अजून पारुश आहेत. हे क्यूट पोरांचे झालेले आहेत आंघोळ. एक इथं खेळत आहे आणि एक इथं छानसं असं झोपलेलं आहे. तर बघू शकता पोरांच्या सगळ्यांच्या आंघोळी वगैरे झाल्या आणि बाकीचे आहेत जे मेंबर ते अजून पारुशात बसलेले आहेत. आईवडिलांच्या घरी आले की प्रत्येकालाच आळस येत असतो, तसेच हे आहेत. आणि हे जे मोठे लेकरच बघा हे इकडं खेळत आहे. एवढं ऊन पडलेलं आहे ना तरी पण हे खेळत आहे. तर हे आहेत माझ्या तीन नंबरच्या बहिणीचा मुलगा, जो की खूप सारा खूप छान असा क्यूट आहे. आणि अभि बघू शकता इकडं एवढं ऊन आहेत आणि इकडं उन्हामध्ये खेळत आहे. ही मोठ्या बहिणीची मुलगी आणि इथं हा अभि. आणि इथं चाललेलं आहे मस्त यांचं खेळायचं उन्हातानामध्ये. तर गावाकडं ना खेळायला म्हटलं की ऊन काय जरी असलं ना तरी पण त्यांना खेळावंसं वाटतं. आणि इथं यांचं हे बसलेलेच होते अजून सगळ्या, आंघोळ कधी करायचं, आंघोळ कधी करायचं. आईवडिलांच्या घरी आले की सगळ्यांना खूपच असा आळस येतो. आणि मम्मी डॅडी ते गेलेले होते शेतामध्ये, तर कांदे काढायचे चालू होते, उन्हाळा कांदे. तर त्यामुळं ना मी इथं निघाले होते मम्मीच त्यांच्याकडं शेतामध्ये पाणी घेऊन. तर ऊन तर ना इतकं जास्त ऊन होतं ना, तर खूपच जास्तच ऊन होतं. मग दहा जरी वाजले ना, आठ नऊ जरी वाजले ना तरी एवढं ऊन लागायला लागतं ना, तर खूपच जास्त ऊन. तर मग मी इथं मम्मीने त्यांना शेतामध्ये चालले होते मी पाणी घेऊन. ते सकाळी लवकर गेले होते, म्हटलं तुम्ही अगोदर जावा तिथं. आणि मग तरी सावली सावली झाडाच्या सावलीखाली ते कांदे कापत होते. तर झाले होते त्यांचे कांदे कापणं, थोडेसेच राहिलेले होते. तर इथं बघू शकता मम्मीचे झाले होते कांदे कापून आणि मग मम्मीला मी पाणी दिलं. आणि डॅडींचे डॅडी पण माझे कांदे कापत होते. आणि तिकडं बारकी बहीण आहे, तर ही पण काम कांदे कापत होती. बघू शकता ऊन तर एवढं होतं ना, तर त्यामुळं मग तोंडाला बांधून वगैरे इथं कांदे कापायचे छान असं चाललेलं होतं. तर गावाकडं ना हीच एक छान अशी मज्जा असते, एकदम मोठं मोकळं वातावरण आणि एवढं ऊन आहेत ना, तर बघू शकता खूपच जास्त ऊन आहे. तर बारा वाजलेला आहे, एक वाजला होता समजा, पण तरी एवढं हे ना. आणि ही बघा ही बारकी बहीण माझी कामामध्ये खूपच हुशार आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये हुशार आहेत, कामात, अभ्यासात, प्रत्येक गोष्टीमध्ये हुशार आहेत. तरी तर ती पण मम्मी डॅडींना हेल्प करते, कारण की घरी तिघंच असतात आम्ही, हे तिघंच घरी असतात. त्यामुळं मग आता उन्हाळ्याच्या सुट्ट्यामध्ये आम्ही सगळ्या सुट्ट्यासाठी आलेलो होतो मम्मी डॅडींच्या घरी. आम्ही आलो ना तर ते आम्हाला कुठलंच काय काम करू देत नाही. शेतामध्ये पण ते सकाळी सकाळीच गेले होते, आम्ही सगळे झोपलेलोच होतो तेव्हाच ते शेतामध्ये गेले होते. तर म्हटलं दोन तीन कांद्याचे घमिले होते तर मी उचलते म्हणले, त्यात पण डॅडी नको नको म्हणत होते, तरी पण मी म्हटलं मी दोन तीन घमेले टाकते. तर ना मग दोन तीन घमेले इथं मी टाकले.
तर मग बहिणीनं माझा व्हिडिओ घेतला, तर म्हटले तुझा व्हिडिओ पण घेते. तर ना मग दोन तीन घमेले मी टाकले. तर का शेतामध्ये ना कधीच मम्मी डॅडीन ते आम्हाला काम करू देत नाही. गेले की त्यांना असं वाटतं यांना आरामच करायला पाहिजे, तर त्यामुळं कुठल्याच काही करू देत नाही काम. तर खरंच ना माहेर पण खूपच छान असतं. माहेरामध्ये जरी आपण किती दुःखी जरी असलो ना, आपण माहेरामध्ये गेलो ना तर आपण सगळं दुःख विसरतो आणि त्यांच्यासोबत म्हणजे एकदम ना त्यांच्यासारखंच हे होतं, एकदम त्यांच्यामध्ये आपण रमून जातो, सगळं दुःख ते सगळं विसरून जातो. क खरंच माझ्यासोबत पण असंच झालेलं. तर मग त्यानंतर ना कांदे वगैरे सगळे कापून झाले होते. मग इथं आम्ही सावलीला बसून थोड्याशा गप्पा टप्पा मारल्या. आणि इथे ही माझी सगळ्यात मोठ्या बहिणीची मुलगी आहे, जी की पोलीस अकॅडमीला आहेत. तर ती पण आलेली होती सुट्ट्यामध्ये. तर खरं ती पण आमच्यासोबत आमच्या बहिणीसारखी दिसते. त्यानंतर ना मग आम्ही निघालो घराकडे, कारण की जास्तच ऊन पडायला लागलं होतं आणि मम्मी ते सकाळीच आले होते, त्यामुळं म्हटलं चला आता मग त्यांना घेऊन आम्ही निघालो मग घराकडे. आणि बघू शकता इथं छान असे झाडं आहेत. तर उन्हाळ्याचं ना शेतामध्ये काहीच नसतंय सध्या, उन्हाळ्याचे कांदे होते ना तेवढेच काढायचे चाललेलं होतं. बाकी शेतामध्ये काहीच नसतं उन्हाळ्याचं, झाडं वगैरे सगळं हिरवं पण जास्त काय नसतं. पण इथं आमच्या घरासमोर थोडंसं पाणी ते झाडं वगैरे लावलेली आहेत ना, तर त्यामुळं मग जरासं जास्त थोडंसं हिरवं असतं. बघू शकता इथं तुम्ही. आणि इथं हवा खूप होती जास्त, त्यामुळे ना आवाज अजिबात येत नव्हता. मग त्यामुळे मग मी आवाज कट केला आणि दुसरा आवाज त्यामध्ये घातला, कारण की खूपच असा हवा होती ना, त्यामुळं आवाज येत होता. आणि आभी बघू शकता इथं छोट्या लेकरांच्या गाड्या खेळत होता. आभी घरी इकडं आला ना एकदम मनसोक्त होत असतो. आणि इकडं बघू शकता ह्या अजून पारुशा होत्या. त्यानंतर घरी आल्याच्या नंतर ना लगेच मग दीदीने ना लगेच छान असं कलिंगड कापलं, कारण की ऊन होतं. म्हटलं जेवण करायचं होतं, जेवण करायच्या अगोदर कलिंगड खाऊन घेतलं छान असं मस्तपैकी. तुम्ही पण या कलिंगड खायला. आणि हे बारकं बघा एवढंसं आहे तरी ते पण कलिंगड खायला मागत होतं. खरंच एवढंसं जीव असला ना तरी पण काही समजत नाही. त्यानंतर ना मस्त आम्ही जेवण केलं. मस्त असे कैरीसोबत उन्हाळ्यामध्ये ना गावाकडं कैऱ्या जेवणासोबत कैरी खाण्याची एक ना मज्जा वेगळीच असते. आणि हे बघू शकता कसं करत आहे. तर इथं सगळे सोबतच बसलो होतो जेवायला, सगळ्यांना भुका लागलेल्या होत्या. गावाकडे एक दोनचाच टाईम असतो जेवणासाठी, तर इथे सगळे पण बसले होते जेवायला. मग आम्ही पण छान असतं मी पण जेवण वगैरे केलं. आणि आबीचं तर काय नुसतं खेळायवरच असतो, जेवणाचं त्याचा त्याला काय खाल्लं खाल्लं नाही नाही खाल्लं, त्यामुळं नुसतं खेळायवरच असतो तो. मग इथे ना आम्ही सगळ्यांनी मस्तपैकी जेवण वगैरे केलं. त्यानंतर ना आम्ही मग दुपारी जेवण वगैरे झाल्याच्यानंतर छान असे रेडी झालेलो होतो की आम्हाला आहे ना थोडंसं फोटोशूट करायची होती करायचे होते. तर त्यामुळं मग इथं सगळ्यात अगोदर ना मी तयार झाले आणि मग बाकीच्यांची पण इथं तयारी चाललेली होती. माझी मी एक नंबर तयार झाले, मग नंतर माझी मोठी बहीण आहे ती पण तयार झाली. बाकीच्यांची इथं चाललेली होती आम्ही काय घालायचं आम्ही काय घालायचं म्हणून. आम्ही दोघींनी तर साड्या वेअर केल्या होत्या, तर बाकीच्यांचं चाललेलं होतं. तर मग आमचं ठरलं होतं की सगळ्यांनी साड्या घालायच्या. तर आम्हाला फोटो घ्यायचा होता, आमच्या पाच बहिणीचा फोटो सोबतच मम्मी डॅडींचा फोटो असा घ्यायचा होता. तर त्याच्यासाठी मग आमची इथं डिस्कस चाललेला होता. सगळ्यात अगोदर माझं तयारी झाली होती, त्यानंतर मोठी बहिणीची तयारी झाली आणि मग मोठ्या बहिणीचं काम बारक्या बहिणींना साडू साड्या घालून द्यायचं, ते तिथं माझ्या ताईचं चाललेलं होतं. माझी मोठी बहीण माझ्या छोट्या बहिणीला साडी वगैरे घालून देत होती. तर छान असं सगळ्यांचं इथं मेकअप वगैरे ते चालू होता. आणि हे माझे डॅडी आहेत. तर तुम्हाला मी हळूहळू माझी फॅमिली सगळी दाखवणारच आहे. तर तुम्ही आता अजून थोडं थोडंसं आता तुम्हाला पण माहिती आहे की मी जास्त व्हिडिओ घेत नाही, कारण की गावाकडच्यांना जास्त सवय नाही आहे व्हिडिओमध्ये यायची, तर त्यामुळे त्यांना थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतं. तर त्यामुळे मग मी ना जास्त व्हिडिओ घेत नाही. तर त्यानंतर फायनली आम्ही सगळ्या तयार झालो होतो. तर ह्या आहेत आम्ही चौघीजणी. एक जण कुठंतरी राहिली, तिचं काहीतरी केस वगैरे करायचं राहिलं होतं, मोठी बहीण माझी. आणि मग आम्ही छान असं इथं फोटो घेतले, व्हिडिओ घेतले, छान छान असे व्हिडिओज पण काढलेले आहेत, जे की इंस्टाग्रामला आहेत, रील्स काढलेल्या आहेत त्या. तर तुम्ही नक्कीच इंस्टाग्रामला जावा, तिथं छान अशा रील्स आहे, तिथं बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि फॉलो करायला मात्र अजिबात विसरू नका. तर इथं ना मग सगळ्या फायनली आम्ही सगळ्या आलेलो होतो. तर अगोदर म्हटलं सगळ्यांचे फोटोज वगैरे क्लिक करून घ्यावे. आणि त्यानंतर ना हवा पण एवढी अचानकच सुटली होती ना, थोडंसं आभळ पण आलं होतं, कारण की थोडंसं पाऊस सांगितला होता, त्यामुळे थोडंसं वातावरण पण हे झालं होतं. तर मग आम्ही ना फोटो काढून घेतले. तर बघू शकता, तर फोटो काढले की पहिले बघायचे असतात कसे फोटो आले कसे नाही. तर आम्ही पाच जणींनी सगळ्यांनी साड्या वेअर केल्या होत्या आणि आम्ही कसे दिसत आहेत तर नक्कीच कमेंट करून सांगा. तर त्यानंतर ना मग थोड्याशा रील्स वगैरे पण काढल्या, खूप छान अशा रील्स काढल्या. तर बघू शकता गावाकडं ना खूप छान असा आनंद होता, एवढं सगळ्या असले की खूप छान असं वाटतंय. म्हणजे एक नवीनच असं एक एनर्जी भेटते की सगळ्या बहिणीसोबत सगळा एन्जॉय आनंद म्हटला की खूप छान असं वाटतंय. असं वाटतं की आपण सगळ्यात जगातलं सगळ्यात श्रीमंत आहेत, की आपले आईवडील आपल्या बहिणी सगळ्यासोबत असल्या की किती छान असं वाटतंय. आणि हेच आमच्यासोबत इथं झालेलं होतं. बाकी चला व्हिडिओ इथंच थांबवते तुम्हाला. तर न कसा वाटला मला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि थोडं थोडं का होत नाही मी व्हिडिओ टाकत आहे, जास्त मला काही व्हिडिओ टाकणं होत नाही, कारण की गावाकडं असल्यामुळं प्रत्येकाला ती सवय नसते. गावाकडच्यांना अजून तरी जास्त सवय नाही आहे की व्हिडिओ शूट घ्यायचं प्रत्येक गोष्टीचं, त्यामुळे मला पण अनकम्फर्टेबल वाटतं. तर त्यामुळे समोरच्यांना बघूनच आपल्याला तसं हे करायला लागतं. तरी पण मी थोडासा बराचसा प्रयत्न करत आहे व्हिडिओ घ्यायचा. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.